मुंबईमधल्या पनवेलमध्ये तब्बल 10 लाखांची सुपारी देऊन केली गेली होती जन्मदात्या आईचीच हत्या. पाहूया काय आहे हे संपूर्ण हत्या प्रकरण. त्याआधी तुम्ही जर Crime News या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मुंबईमधल्या पनवेलमधील मनेकानगर सोसायटीत एका फ्लॅटमध्ये प्रल्हाद नाईक हे साधारण 50 वर्षाचे गृहस्थ, त्यांच्या पत्नी प्रिया नाईक आणि त्यांची एकुलती एक मुलगी प्रणिता असं हे 3 जणांचं कुटुंब राहत होतं. आईवडिलांनी प्रणिता हिला खूप लाडाने वाढवलेलं होतं, कारण ती त्यांची एकटीच मुलगी होती. तसेच यांची आर्थिक परिस्थिती देखील चांगली होती. त्यांची खूप ठिकाणी घरं, दुकाने देखील भाड्याने दिलेली होती. त्यातूनही त्यांना चांगली इन्कम मिळत होती. त्यामुळे जेही काही होतं ते सगळं त्यांच्या एकुलत्या एक मुलीचंच होतं. हळूहळू प्रणिता ही लग्नाच्या वयाची झाली. 2017 साली त्यांनी आपल्या मुलीचं अगदी धूमधडाक्यात उरण या भागातील एका तरुणाबरोबर लग्न लावून दिलं. मुलीचा सुखाने संसार चालू होता. त्यानंतर काही दिवसात तिला एक छान गोंडस मुलगी देखील झाली. पण लग्नानंतर काही वर्षांनीच पती पत्नीमध्ये छोट्या मोठ्या कारणांनी वाद व्हायला लागले. दुरावा निर्माण व्हायला लागला. प्रणिता हिचं तिच्या नवऱ्याबरोबर पटत नव्हतं. असेच काही दिवस लोटले गेले आणि मुलगी आता 3 वर्षाचीच असताना प्रणिता ही तिच्या पतीपासून वेगळी झाली आणि मुलीला घेऊन आपल्या माहेरी राहू लागली. आई वडिलांनी देखील खूप समजावून आपल्या मुलीचा संसार पुन्हा सुखाचा व्हावा म्हणून जावई आणि मुलीमध्ये समेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा काहीच उपयोग झाला नाही. प्रणिता सासरी जायला तयारच होत नव्हती. गेल्या 3 वर्षापासून आता ती माहेरीच राहत होती. आई वडिलांनी तिच्या मुलीला आणि मुलीच्या मुलीला आधार दिला, त्यांना ते सांभाळू लागले. 13 सप्टेंबर 2024 रोजी मात्र याच मुलीने, जिला तिच्या आईवडिलांनी आधार दिला, तिनेच घडवलं होतं भयंकर हत्याकांड. प्रणिताच्या आईसाठी तिच्या आयुष्यातला तो शेवटचा दिवस ठरला होता. 23 सप्टेंबर हा दिवस देखील नेहमीप्रमाणे नाईक कुटुंबासाठी चांगला गेला. पण रात्री प्रल्हाद नाईक हे घरी आले. घरात सगळीकडे शांतता होती, पण पुढचं दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्यांच्या पत्नी प्रिया नाईक या बेशुद्ध अवस्थेमध्ये जमिनीवर कोसळल्या होत्या. त्यांच्या नाकातोंडातून रक्त आलेलं होतं, गळ्यावरती देखील व्रण होते आणि त्यांची अवस्था बघून त्यांनी काहीतरी विषारी औषध प्राशन केले आहे असे वाटत होते. प्रल्हाद नाईक यांना खूप मोठा धक्का बसला, पण तरी देखील त्यांनी शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या मदतीने प्रिया नाईक यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, पण तोपर्यंत उशीर झालेला होता. डॉक्टरांनी प्रिया नाईक यांना मृत घोषित केलं. यानंतर नाईक कुटुंबावर शोककळा पसरली. प्रल्हाद नाईक आणि प्रणिता यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता.
पनवेल पोलिसांना प्रिया नाईक यांच्या मृत्यूची माहिती दिली गेली. लगेच पोलिसांनी हॉस्पिटलमध्ये पाहणी करून चौकशी केल्यास अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. त्यासोबतच त्यांनी मयत व्यक्तीची आणि कुटुंबाची माहिती देखील घेतली आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. पोस्टमॉर्टम रिपोर्ट्समध्ये अतिशय धक्कादायक माहिती समोर आली. त्यामध्ये प्रिया नाईक यांचा मृत्यू विषारी औषध घेऊन नाही, तर त्यांची गळा दाबून हत्या करण्यात आली असं सांगण्यात आलं. म्हणजेच ही आत्महत्या नसून हत्या आहे हे आता उघड झालं होतं. कुणीतरी बाहेरचा माणूस घरात शिरून त्याने प्रिया नाईक यांचा गळा दाबून त्यांची हत्या केली असावी असे समजून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आणि तपासाला सुरुवात झाली. हत्येच्या दिवशी प्रिया नाईक घरात एकट्याच होत्या. त्यांचे पती आणि नात बाहेर गेले होते. मुलगी प्रणिता देखील त्यावेळेस घरात नव्हती. त्यामुळे कुणीतरी घरात शिरून गळा दाबला असेल आणि चोरीच्या दृष्टीने ही हत्या केली असावी असं पोलिसांना वाटत होतं. परंतु घरात मात्र चोरी झालेली नव्हती. तसं काहीच दृश्य घरात आढळलं नाही. म्हणून मारेकरी फक्त हत्या करण्यासाठी घरात आलेला असावा असं पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांना संशय आला की ही हत्या करणारा व्यक्ती कोणीतरी जवळचाच असेल, कारण बाहेरच्या व्यक्ती का हत्या करेल? तसेच काहीतरी खाजगी कारणावरूनच ही हत्या झाली असावी, कारण बाहेरचा व्यक्ती जर हत्या करण्यासाठी आला असता तर त्याने घरातले साहित्य थोडेफार अस्ताव्यस्त केलंच असतं, पण तसं काहीच झालेलं दिसत नव्हतं. त्यानुसार पोलिसांनी पती प्रल्हाद नाईक आणि प्रणिती यांची चौकशी करायला सुरुवात केली. त्यांच्याकडून काही धागेदोरे मिळतात का किंवा काही माहिती मिळते का हे पाहिलं जात होतं. त्याचबरोबर काही फॉरेन्सिक टीम देखील या हत्येचा तपास करत होती. चौघ बाजूने तपास सुरू होता आणि त्यामध्ये एक असं भयंकर हत्याकांड समोर आलं ज्यावर आपला विश्वास देखील बसणार नाही. स्वतः पोटच्या मुलीनंच आपल्या आईच्या मृत्यूची सुपारी दिली होती. तब्बल 10 लाखांना ही सुपारी दिली गेली होती. प्रणिताने हत्येचं धक्कादायक कारण पोलिसांना सांगितलं होतं. प्रणिता हिचा एक मानलेला भाऊ होता ज्याचं नाव होतं विवेक. विवेक हा 19 वर्षाचा होता आणि याला पैशांची अतिशय गरज होती. तो सतत प्रणिता हिच्याकडे पैसे मागायचा. प्रणिता देखील त्याला पैसे देऊन देऊन आता कंटाळली होती. आता मात्र हिच्या डोक्यात नको ते विचार सुरू झाले. तिने एक तीरमध्ये दोन शिकार करायचे ठरवले. तिने विवेकलाच 10 लाखांची सुपारी दिली आणि आपल्या आईची हत्या करायला सांगितली. म्हणजे विवेकलाही पैसे मिळतील आणि तिची आई देखील तिच्या रस्त्यातून बाजूला होईल. विवेकने त्याच्यासोबत त्याचा एक मित्र घेतला आणि घरात कसं जायचं, हत्या कशी करायची याची प्लॅनिंग सुरू झाली. यांच्या प्लॅननुसार 13 सप्टेंबर रोजी आई आणि प्रणिता घरीच होत्या. वडील आणि तिची मुलगी बाहेर गेले होते. आज आपल्या घरी विवेक येणार आहे असं प्रणिताने आपल्या आईला सांगितलं आणि दुपारच्या सुमारास प्रणिता काही कामानिमित्त बाहेर चालली असे आईला सांगून बाहेर गेली आणि तिने विवेकला देखील आई घरात एकटीच आहे ही माहिती दिली. विवेक आणि त्याचा मित्र घरात आले. प्रिया या बेसावध होत्या, त्यामुळे त्यांनी लगेच प्रिया यांचा गळा आवळला. एका क्षणातच प्रिया यांचा जीव गेला. त्यानंतर त्यांनी प्रियाचा मृत्यू झाला आहे हे कन्फर्म केलं आणि तिच्या तोंडात उंदीर मारायचे औषध टाकले, जेणेकरून ही आत्महत्या वाटावी आणि ते तिथून पसार झाले होते. प्रणिताने ही हत्या का घडवून आणली याबद्दलचं काय कारण आहे हे कारण पोलिसांना सांगितलं होतं. 3 वर्षापासून प्रणिता ही आपल्या माहेरीच राहत होती आणि त्याच परिसरातल्या एका मुलाबरोबर तिचे अनैतिक प्रेमसंबंध सुरू होते. तासनतास ती त्याच्यासोबत फोनवर बोलायची, दिवसभर घराबाहेर राहायची. बरेच दिवस त्यांचं असं चाललं होतं. त्यामुळे तिच्या आईला तिच्यावर संशय येत होता आणि प्रियाला हे आवडत नव्हतं. त्यामुळे ती तिच्या मुलीला त्या मुलाशी बोलण्यास, भेटण्यास नकार देत होती. तिने आपल्या मुलीवर बंधनं आणायला सुरुवात केली होती. प्रिया या प्रणिताचा मोबाईल चेक करायच्या, तिच्यावर बारीक लक्ष ठेवून असायच्या. हे मात्र प्रणिताला खटकत होतं. आपली आई आपल्याला आपल्या मनाप्रमाणे जगू देत नाही, वागू देत नाही याचा तिला राग आलेला होता. तसेच पैशांचा सर्व व्यवहार प्रिया यांच्याकडेच होता. त्यामुळे प्रणिताला पैसे देखील प्रियाने देणे बंद केले होते. म्हणून मुलीने प्लॅन केला की आपण आईलाच जर रस्त्यातून हटवलं तर सगळे पैसे आपल्यालाच मिळतील, आपल्याला आपलं आयुष्य आपल्या मनाप्रमाणे जगता येईल. त्यामुळे प्रणिताने आपल्याच मानलेल्या भावाला आपल्या आईची सुपारी दिली, कारण त्याला पैशाची गरज होती आणि तिला आई खटकत होती. तिला तर तिच्या वडिलांना आणि मुलीला देखील मारायचे होते, पण नेमके ते त्या दिवशी घरी नव्हते. अगोदर तिने काही काळ आईने आत्महत्या केल्याचा बनाव केला, पण शेवटी पोलिसांनी हे भयानक हत्याकांड उघड केलं होतं. जी माहिती माध्यमातून समोर आली ती मी या व्हिडिओतून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर याबद्दल काही नवीन माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता या घटनेतून आपण काय धडा घ्यायचा? पहिली गोष्ट म्हणजे आई-वडिलांनी लहानपणापासूनच आपल्या मुलांना चांगले संस्कार द्यावेत. पैसा आहे म्हणून मुलं बिघडत जातात, पण योग्य संस्कारांनी मुलं घडतात. स्वार्थासाठी माणूस किती खालच्या थराला जाऊ शकतो हे आजच्या स्टोरीमधून आपल्याला पाहायला मिळाले. केवळ पैशासाठी, आपल्या प्रियकरासाठी आणि तिला मनाप्रमाणे जगता यावं यासाठी पोटच्या मुलीनेच आपल्या जन्मदात्या आईची हत्या घडवून आणली. यामुळे एकतर तिची आई या जगातून गेली, दुसरं म्हणजे आज ती जेलमध्ये आहे आणि तिची मुलगी मात्र अनाथ झाली. म्हणून सगळ्यांनी एक लक्षात ठेवा की आपले आईवडील आपल्यासाठी वाईट कधीच चिंतणार नाहीत. जेही सांगतात किंवा करतात ते आपल्या भल्यासाठीच असतं. म्हणून इतकेही स्वार्थी होऊ नका की स्वार्थापोटी आपलं आणि आपल्या कुटुंबाचं आयुष्यच उद्ध्वस्त होईल. आता याबद्दल तुमचे मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूया एका नवीन स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.